I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and
Good afternoon मित्रांनो. तर आज बऱ्याच दिवसानंतर मी व्लॉग शूट करतोय, कारण की बरेच दिवस गॅप झाला आणि आता ते का काय ते मी, कारण की असं पण बघा जास्त बाहेर निघायचा विषय येत नाही, सगळे जो तो ज्या त्याच्या कामात आहे आणि एकटं जायचं म्हटलं तर काही ना काही कामं राहतात. सो मी काही कुठं काही केलं नाही, शूट बीट काहीच नव्हतं. तर आज आणि उद्या, आज उद्या हा पण जायचं आहे आपल्याला मस्तपैकी पुण्याला. तर आजचा जो ब्लॉग आहे तो प्री म्हणजे काय म्हणतात त्याला, तयारी जीत की म्हणजे तयारी पुणे की, तर तसा एक व्लॉग आहे. तर आता चालू आहे आपलं मस्त आवरावरी. आता जायचं आहे बाहेर आणि बाहेर जाऊन दोन चार वस्तू आणायच्या आहे, म्हणजे जे प्रवासात वगैरे लागतील अशा एक दोन वस्तू जे काही असते ते नॉर्मल, सो ते आणायचं आहे. आणि बाकी काय डीमार्ट वगैरे जाऊ, तिथून काहीतरी दोन चार वस्तू आणू, बाकी काही विषय नाही एवढा खास. तर आता झालं आहे आपलं मस्त आवरून बिवरून आणि झालं आहे थोडंसं लेटबीट आहे, म्हणजे काही विषय नाही. तर आता आपल्याला जायचं आहे मस्तपैकी आणि जाऊ बघू बाहेर काय काय आहे काय काय नाही, काय घ्यायचं आहे काय नाही. तर बघूया आपण जरा वेळामध्ये, म्हणजे बाहेरच जाईन तेव्हाच बोलू आणि काय काय नाही ते जे काही असेल ते मी दाखवेल. आणि बघू आज दिवसभरात जे जे होईल ते. बाकी उद्याचं बुकिंग बिकिंग सगळं झालेलं आहे आपलं क्लिअर, काही विषय नाही येतो आणि बाकी काही नाही, बस अभी आवरणे का आणि जाणे का विषय लेणे का, बाकी काही विषय नाही जास्त. तर भेटूया आपण जरा वेळामध्ये बाहेर आणि बघूया आज काय करतो काय काय नाही. Stay tune. तो आपण आलो गावामध्ये, गाव आमणा गाव, आमणा गाव, आमणा देश, जय खानदेश श्री मंदिर गावामध्ये. आणि इथून मग दोन चार वस्तू आता घ्यायच्या आहे, ते आई गेली त्याच्यामध्ये काहीतरी आहे. तो आता काय काय असं शूट करायचं म्हणजे असं 2-4 वाजता. तो बघू काय काय विषय. मित्रांनो, तर आपण आलोय मस्तपैकी इथं डीमार्टमध्ये आणि आता मध्ये तिथे जाऊ, मध्ये जाऊ आणि काय घ्यायचं आहे काही नाही बघू ना. मेरी जॉन, ये देखो एंट्री. तो अभी आ गए ले, देख ये देखा.
ये अभी हम जाएंगे मस्तपैकी वरती. आणि ये देखो इधर वस्तू की आयली वस्तू की या पाई माय वो कसं आहे, मजा नाही. तर आता वर जाऊ आणि वस्तू घेऊ, बघू बाकी. आता मम्मीने आणलंय खर्चिक सेक्शनमध्ये, मजाक नाही, बहुत खर्चा होगा अभी. हम है. आणि लेडीज सेक्शन आहे, कोणाला काही घ्यायचं असेल तर घ्या बिंदास, आपला काही विषय नाही. तर बघू बाकी. या बघा सिलेक्शन्स असं चालू आहे, बघू बाकी. 100 100 1000 1000 300-400 रुपयाला कुर्ते भारी भारी. बघू किती घ्यायचं किती नाही. तासानंतर खाली जातो, एक तास नंतर बोलतो विजायला आधी ती आता जास्तच देखतो दुसरं काहीतरी, म्हणजे दुसरं काही पाहू. आणि ठिकाणी दिवाळीचं सुद्धा आलेलं आहे भारी भारी. हे बघा जसं की दिवे, हे दिवे दिवे दिवे. आयुष्यात तर काही दिवे लावले नाही, तर आपण दिवाळीत दिवे लावू, कसं आहे. हे बघा मस्त आहे. और ये ऐसा हे असे आणि सगळं देवाचं साहित्य मस्त आहे बघा. ताटली, वाट्या, लोटा सब इधर. आणि बोरिंग काम आहे, बाकी बघू. आणि डास मारायची बॅट, काही नाही बोलायला म्हणून डास मारायची बॅट बी इथं. देखो किसने का हे सांजोऱ्या कोणाला वाटतं याच्याने रापरूप रापरूप. आता बघू
हो, चल.
असं आहे बघ सगळं एकंदरीत मस्तपैकी.
हॅलो.
म्हणलं बघू पुढे काय काय होतं, काय काय नाही, काय घ्यायचं काय नाही.
हा, मी बाहेर आलेली.
2,000 years later.
एक तासानंतर बाहेर निघालोय आणि अभी जाने का है वापस घर पे. आणि देखते मग पुढे बाजार, एवढा मोठा बाजार.
ते पर्स देऊन दे फक्त माझ्याजवळ.
आता जाऊ घरी, थोडं रिलॅक्स मारू. आणि जो नरसिंहा पिक्चर आला आहे तो बघतो नेटफ्लिक्सला आला असेल आज, तर तो मस्त लावून बसेल. बाकी काही नाही, भेटू आपण जरा वेळाने. वत्ते मित्रांनो, वत्ते वत्ते मीन्स ओके. तर आलोय मी घरी आणि बाकी विषय नाही झाला, चेंज बिंज केलं. आता आता अभि आता बघायला नरसिंहा मूवी येऊ नेटफ्लिक्स मस्तपैकी विषय खोल देखा, म्हणजे मजा येईन आता. तर बघू पिक्चर विक्चर आणि भेटू नंतर संध्याकाळी कुठं जायचं काही नाही, बघू.
ओके मित्रांनो, तर आपण आलोय बाहेर आणि इथं मयूर भाऊंना घ्यायचा होता भगवा. भगवा भगवा आपला भगवा आहे बघा. भगवा घ्यायला आलो होतो आपण आणि त्याचा काहीतरी आहे प्रोग्राम वगैरे. तर आता बघू काय आहे काय ते. तो अभी आपण आ गईले चाय मारने को, मस्तपैकी तर चाय मारेंगे. आणि बाकी काही माहीत नाही कुठं जायचं नाही आहे ते, तर मला नाही वाटत कुठं जायचं आहे. देखो इधर चाय शाय गजानन टी हाऊस इथं फेमस. आलोय आता चहा पाणी पिऊ आणि बघू बाकी कुठं जायचं. काही नाही काही असलं दाखवतो, नाही तर बोलू घरी जाऊन. हो का सिरियली बघतो साला. रुको, मैं आपको एक चीज दिखाता हूँ. जे काय बघतो थांबा 5 मिनिटं. मित्रांनो, सो आपण आलोय घरी. आपलं जे काही काम होतं ते सगळे झाले. ते जगा बेंडा आपला झेंडा वगैरे घेतला, बेंडा म्हणणार होतो मी, सॉरी, झेंडा वगैरे घेतला, सगळं झालं. घरी आलोय आणि अंधार असेल तर सॉरी. तर आता काही नाही झालं आज तर काही एवढं खास झालं नाही काही विषय. आणि बाकीमध्ये म्हणजे माझ्याकडनं बी लक्षात नाही शूट करायचं, सो झालं. आता आलो आहे घर पे आणि काही नाही, मग उद्या आपलं तेच चालू राहील, पॅकिंग बिकिंग ते सगळं तेच विषय. <clears throat> तर भेटूया उद्या. उद्या असं उद्या रात्री निघायचं बी. आता सगळं आवरू बिवरू, मग उद्या निघू. काय काही नाही, मिलते हैं कल. Good night, take care, bye bye.